नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र, रामनवमी निमित्त जालना शहरामध्ये 6 एप्रिल 2025 म्हणजे रविवार रोजी भव्य दिव्य अशी महारॅली निघणार आहे. ही रॅली जालना शहरातून गांधी चमन ते RP road बडी सडक येथे असलेल्या राम मंदिरपर्यंत पोहोचणार आहे. तर ही रॅली संध्याकाळी 4 वाजता गांधी चमन येथून निघल आणि या रॅलीचा महामार्ग असणारे रॅली ही सर्वप्रथम गांधी चमन येथून निघून मस्तगड, श्री मम्मादेवी चौक, त्यानंतर लोखंडी पूल, मस्त मुथ्था बिल्डिंग, मुथ्था बिल्डिंग नंतर सुभाषचंद्र बाबू चौक, त्यानंतर
महावीर चौक,
महावीर चौक, मामा चौक, त्यानंतर मामा चौकानंतर ही शोला चौकमध्ये जाईल. शोला चौकातून रूपचंद वस्ताद आखाडा चौक, त्यानंतर नरनारायण मंदिर, RP road आणि त्यानंतर ही रॅली राम मंदिर येथे विसर्जित होईल. तर मित्र, या रॅलीचं विशेषण असं आहे की नांदेडहून हा स्पेशल इथं बँड येणार आहे. वारकरी संप्रदायाचे टाळकरी आहेत, लेझिम आहे, त्यानंतर मल्लखांब आहे आणि महिला मंडळाचे भजन आहे, कीर्तन आहे. अशी विविध अंगाने सांस्कृतिक अशी ऐतिहासिक रॅली ही निघणार आहे. नक्कीच आपण जर जालना शहराचे रहिवासी असताल तर नक्की या रामनवमीच्या रॅलीला या आणि भेट द्या आणि आनंद घ्या की रामनवमीची रॅली ही जालना शहरामध्ये नक्कीच भव्य दिव्य झाली पाहिजे आणि आपली सर्व जालनावासियांची ती उपस्थिती असली पाहिजे की जेणेकरून आपल्याला या रॅलीचा आनंद घेता येईल आणि जालना शहराच्या निघालेल्या रॅलीचं शोभा वाढवता येईल.